शिर्डी नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीस प्रभाग क्रमांक सहा महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचाराचा नारळ फोडून शुभारंभ. शिर्डी नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या प्रचाराची जोरदार सुरुवात प्रभाग क्रमांक सहा मध्ये करण्यात आली. प्रभाग क्रमांक सहा येथील अधिकृत उमेदवार सौ कोमल किरण बोराडे तसेच दुसरे उमेदवार सचिन गायकवाड यांच्या प्रचाराचा नारळ फोडून विधिवत शुभारंभ झालाय. या प्रसंगी प्रभागातील नागरिक, युवा आणि महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रारंभी घेतलेल्या प्रचार फेरीत नागरिकांनी दोन्ही उमेदवारांचे मनःपूर्वक स्वागत करत उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला आहे. प्रचारादरम्यान नागरिकांशी संवाद साधताना दोन्ही उमेदवारांनी प्रभागातील मागील अनेक वर्षांपासून रखडलेले विकास कामे अल्पावधीतच मार्गी लावून प्रभागाचा सर्वांगीण विकास करण्याचं आश्वासन दिले. जमलेल्या नागरिकांनी महायुतीच्या दोन्ही उमेदवारांना ठामपणे पाठिंबा दर्शवत आगामी निवडणुकीत विजय निश्चित असल्याचं भक्कम चित्र निर्माण झालंय. महायुतीचे दोन्ही उमेदवार विजयी करून प्रभागातील विकासाला गती द्या, असे आवाहन नागरिकांना करण्यात आले.
प्रचार नारळ फोडून सुरुवात करण्यात आली. लक्ष्मी आईच्या मंदिरात नारळ फोडून, साईबाबा मंदिरात व हनुमान मंदिरात नारळ फोडून प्रमुख अ, महायुतीच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या हस्ते नारळ फोडून प्रचाराला सुरुवात झाली व मायबाप जनतेने जो प्रत- प्रचंड प्रतिसाद आम्हाला उमेदवारांना दिला त्याबद्दल मायबाप जनतेचा कधीही विश्वासाला तडा जाऊ देणार नाही अशी मी आपल्या माध्यमातून ग्वाही देतो. आणि आपले सर्वांचे लाडके नेतृत्व सन्माननीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब, तसेच युवकांचे आशास्थान सन्माननीय सुजयदादा विखे पाटील साहेब व आमचे महायुतीचे नेते राजू गोंदकर पाटील, तसेच प्रथम नगराध्यक्ष कैलासबापू कोते पाटील, ॲडव्होकेट अनिल शेजवळ उपनगराध्यक्ष, तसेच अलकाताई शेजवळ व आमचे सर्व पदाधिकारी या प्रचार नारळाला मोठ्या संख्येने उपस्थित राहिले, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. व आमच्या कोमलताई किरण भाऊ बोराडे व मी स्वतः सचिन भाऊ गायकवाड व नगराध्यक्षासाठी जयश्रीताई विष्णू थोरात या कमळ चिन्ह पुढं बटन दाबून आमच्या महायुतीच्या सर्व उमेदवारांना मायबाप जनतेने जास्तीत जास्त मताने निवडून द्यावे हीच विनंती करतो.
भारतीय जनता पार्टीचा. शिर्डी नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीचा बिगुल वाजलेला आहे आणि या बिगुलाचा एकच आवाज, एकच ध्वनी आपल्याला जाणवतोय, विकास पर्व अर्थात सुजय पर्व, सुजय पर्व, सुजय पर्व. आज प्रभाग क्रमांक सहाच्या प्रचाराचा शुभारंभ शुभारंभ झालाय. या आज माननीय शिर्डी शहराचे प्रथम नगराध्यक्ष माननीय कैलासबापू कोते, आमचे भाजपाचे ज्येष्ठ नेते माननीय राजेंद्रजी गोंदकर, प्रथम नगराध्यक्ष या अलकाताई शेजवळ, माननीय अनिल भाऊसाहेब शेजवळ, माननीय नवीन भाऊ शेजवळ, माननीय नगरसेवक नितीन भाऊ शेजवळ, सविताताई शेजवळ यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये, तसेच नितीन भाऊ धीवर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये व सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये या प्रचाराचा आज शुभारंभ झाला आहे. या प्रचाराच्या माध्यमातून आम्हाला एकच गोष्ट जाणवते की नागरिकांचा प्रचंड उत्साह आणि एक सांकेतिक अ, भाषेत जाणवतोय की शिर्डीमध्ये फक्त माननीय नामदार साहेब यांचा विकासाचा फॅक्टर, माननीय सुजयदादांचा विकासाचा फॅक्टर आणि फक्त विकास आणि विकास, हा झालेला विकास हाच आमच्या सर्व त्या सर्व उमेदवारांचा विजयाचा एक संकेत आहे.